जीवाचा पतंग उडत या तुझ्याच माग आता काळीज मला काय झालं ग बोल ना.
तर जय श्रीराम भावांनो, मी तुमचा मित्र नितीन पाटील गायकवाड स्वागत करीत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. चला तर आजचा व्हिडिओ हा ट्रेंडिंग सॉन्गवर झालेला आहे. आपण एडिटिंगला सुरुवात करूया. फोटो ॲड करून घ्यायचं कॅपकटमध्ये आणि लास्टचा भाग आहे तो डिलीट करून टाकायचा. इथं दिसेल तुम्हाला एस एफ रेशोवर क्लिक करायचं, नाईन पॉईंट सिक्स्टीन हा रेशो सिलेक्ट करायचा. त्यानंतर फोटो असं झूम करून सेट करून द्यायचं. त्यानंतर बॅक यायचं, इथं दिसेल तुम्हाला ओव्हरले, ओव्हरलेवर जाऊन बीटमार्कचा व्हिडिओ आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे व्हिडिओ ॲड करायचा आणि इथं स्क्रोल केल्यावर इथं दिसेल तुम्हाला एक ऑप्शन एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ, ऑडिओमध्ये कन्वर्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅक यायचं आणि फोटोची लेंथ ही सॉन्गच्या शेवटपर्यंत अशी वाढवून न्यायची आहे, अशी इथपर्यंत अशी वाढवायची. त्यानंतर बीट वन आणि बीट टू अशाच ठिकाणी स्प्लिट करत चालायचं आहे. तोपर्यंत मी स्प्लिट मारून घेतो, नंतर व्हिडिओ हा कंटिन्यू करू. त्यानंतर अशा प्रकारे स्प्लिट मारल्यानं झाल्यानंतर बॅक यायचं आणि ओव्हरलेचा व्हिडिओ आहे तो डिलीट करून टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं एक पी एन जी ॲड करायची आहे. ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरले करायचं. इथं फोटोमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला एक पी एन जी, ते देखील मटेरियलमध्ये मिळून जाईल. ही पी एन जी अशी इथं सेट करून द्यायची आहे. त्यानंतर त्याची लेंथ ही शेवटपर्यंत अशी वाढवून न्यायची, अशी प्रॉपरपणे सेट करायची. त्यानंतर चला तर आपल्याला ॲनिमेशन द्यायचं आहे फोटोला. एक नंबरच्या इमेजला क्लिक करायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर थोडं लोड घेईल. फ्लिपबुक हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. हा इफेक्ट असा अप्लाय इथं करून टाकायचा. त्यानंतर पुढच्या इमेजला क्लिक करायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर इथं यायचं, दिसेल तुम्हाला एक पॅडलिंग, हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. नाहीतर तो आपण दुसरा देखील ॲड करू शकतो. कॉम्बोमध्ये यायचं, थोडं लोड घेईल. इथं फॅलिंग हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या एंडला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं, इथं दिसेल तुम्हाला पेंडुलम वन हा इफेक्ट अप्लाय करायचा आणि दुसऱ्या इमेजला पेंडुलम टू हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या एंडला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला डायनॅमिक शेक हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा आहे. आणि त्यानंतर पुढच्या एंडला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये आल्यावर इथं खाली दिसेल तुम्हाला डिझॉर्ट राईट हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. आणि पुढच्या एंडला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये आल्यावर इथं दिसेल खाली स्क्रोल करायचं थोडं वेव अँड स्लाईड हा इफेक्ट इथं अप्लाय करायचा. पुढच्या एंडला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं, इनमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला रेक्टँगल आउट हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा आहे. आणि बॅक यायचं. त्यानंतर आपल्याला थोडे बॉडी इफेक्ट ॲड करायचे आहे तर बॉडी इफेक्टमध्ये क्लिक करायचं, इथं दिसेल तुम्हाला ग्लोविंग लाईन्स, खाली स्क्रोल करायचं, हा इफेक्ट असा दोन ठिकाणी असा ॲड करून द्यायचा आहे. तर इथपर्यंत असं ॲड करायचं आहे. त्यानंतर ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन व्हर्टिकल थोडं वाढवायचं आणि साईज जी आहे तीच ठेवायची. तुम्ही कलर देखील चेंज करू शकता तुमच्या मनाने, कोणता पण चालतो एक. त्यानंतर इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं, थोडं लोड घेईल. नाईट क्लबमध्ये आल्यावर डेकोरमध्ये यायचं आणि इथं दिसेल तुम्हाला आपला इफेक्ट गर्ल्स सिगरेट्स हा इफेक्ट असा अप्लाय करून टाकायचा. तो स्टार्टिंगपासून तर एंडिंगपर्यंत असा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. थोडे ॲडजस्टमेंट करायची, ॲटमॉस्फिअर हा कमी करून टाकायचा थोडं नॉर्मल आणि बॅक यायचं. चला तर आपला व्हिडिओ हा रेडी झाला आहे. एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो, आपल्या चॅनल जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.